रस्त्यांवरील खड्डयांमुळं अपघात होऊन मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसांना 6 लाख रुपयांची नुकसान भरपाई दिली जाईल, तर जखमींना दुखापतीच्या तीव्रतेनुसार 50,000 ते 2.5 लाखांपर्यंत भरपाई द्यावी लागेल, असे स्पष्ट निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. रस्त्यांवरील खड्डयांमुळं मृत्यू झाल्यास आता विधी सेवा प्राधिकरणात दावा दाखल करता येईल.
राज्यातील खड्डेमय रस्ते, उघडे मॅनहोल आणि त्यातून होणाऱ्या अपघाती मृत्यू आणि दुखापतीबद्दल जबाबदारी निश्चित करणारे व्यापक निर्देश उच्च न्यायालयानं दिले आहेत. भारतीय संविधानाच्या कलम 21 अंतर्गत रस्ते सुरक्षित आणि सुस्थितीत ठेवणं हे रस्ते निर्माण करणाऱ्या अधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे. अशावेळी रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन मृत्यू झाल्यास त्या व्यक्तीच्या वारसांना 6 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी, तर जखमींना दुखापतीच्या तीव्रतेनुसार 50,000 ते 2.5 लाख रुपये भरपाई द्यावी. तसंच दावा केल्यापासून 8 आठवड्याच्या आत ही भरपाई द्यावी लागेल, असे स्पष्ट आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि संदेश पाटील यांच्या खंडपीठानं दिलेत. शहरी भागात महापालिका, नगरपालिका, नगर परिषद यांच्यावर ही जबाबदारी आहे, तर ग्रामीण भागातील रस्त्यांबाबत जिल्हा परिषद आणि ग्रामीण विकास विभागातील अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित केली आहे. याशिवाय महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनाही त्यांच्या अखत्यारीतील रस्ते अपघाताबद्दल जबाबदार धरलं जाईल. विशेष म्हणजे खड्ड्यामुळे झालेल्या अपघाताची भरपाई मिळण्यासाठी वाहन चालकांना विधी सेवा प्राधिकरणात भरपाईचा दावा करता येणार आहे.